आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
सोलापुरातील सुप्रसिद्ध मेंदू विकार तज्ञ डॉक्टर आनंद मुदकन्ना यांचे वयाच्या ४७व्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. ही अत्यंत दुःखद घटना आहे. डॉक्टर मुदकन्ना यांनी सोलापुरातील स्पर्श न्यूरोकेअर हॉस्पिटलची स्थापना करून असंख्य रुग्णांचे यशस्वी उपचार केले. त्यांच्या मनमिळावू, संवेदनशील आणि अभ्यासू स्वभावामुळे महाराष्ट्रासह इतर राज्यातूनही रुग्ण त्यांच्याकडे उपचारासाठी येत असत. महाराष्ट्रातील नावाजलेल्या न्यूरोलॉजिस्ट पैकी एक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर मुदकन्ना यांनी 12वीचे शिक्षण आंबेजोगाई येथे पूर्ण केले होते, तर MD सोलापुरातून मिळवली होती. त्यांच्या पश्चात पत्नी, आईवडील, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. ते मुरुमचे सुप्रसिद्ध डॉक्टर लिंबन्ना मुदकन्ना यांचे ज्येष्ठ चिरंजीव होते. त्यांच्या अंत्यविधीसाठी सोलापूर शहरासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. हे त्यांच्या कार्याचे आणि व्यक्तिमत्वाचे मोठे द्योतक आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच सदिच्छा.